आज आपण बघणार आहोत हॉटेलसारखे नरम, लुसलुशीत आणि चविष्ट असे पोहे कसे बनवायचे ते, की आपल्याला बघितल्या बघितल्या खावासे वाटतील असे आपण पोहे बघणार आहोत. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, Swadgruh recipesमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सकाळच्या नाश्त्यासाठी पोहे कसे बनवायचे ते. नरम व लुसलुशीत पोहे बनवायचे असतील तर तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नरम पोहे बनवण्यासाठी तर पोहे लागणार आहेत, तर मी पोहे घेतलेले आहेत, जाड पोहे आहेत. त्यासाठी कांदे घेतलेले आहेत दोन, कढीपत्त्याची इथं आपल्याला पाने लागणार आहेत, पाच ते सहा इथं हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी, इथं कोथिंबीर पण घेतलेली आहे. चला तर मग बनवूया. सर्वात पहिले आपण हे कांदे कापून घेणार आहोत. आपल्याला इथं बारीक कापून घ्यायचे आहेत कांदे. मी इथं कांदा चिरून घेतला, मिरची पण चिरून घेतली, कोथिंबीर पण चिरून घेतली आणि कढीपत्त्याची पानं. बघा, पोह्याला कांदा भरपूर असला की पोहे अगदी खायला छान लागतात, म्हणून आपल्याला इथं कांदा भरपूर वापरायचा आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही थोडा जास्त घालायच्यापेक्षा किंवा मग आवडत नसेल तर थोडा कमी पण घालू शकता. आता हे पोहे मी पहिले साफ करून घेतलेले आहेत, कचरा वगैरे याच्यातला काढून घेतला. आता आपण एका गाळणीमध्ये हे घालून घेऊया. आता इथं मी टोपली ठेवलेली आहे, त्याच्यावर हे चाळणी ठेवलेली आहे. आता आपण याला धुवून घेणार आहोत. आपल्याला याला स्वच्छ असं पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे याला नरम करून घ्यायचं आहे, तरच आपले पोहे हे नरम होतील. सर्व मी धुवून घेतले, फक्त अगदी दोन मिनिट याला मी असं पाण्यामध्ये ठेवून घेतलं, त्यामुळे आपले पोहे हे मस्त असे नरम होतील. आता आपण याला उचलून घेऊया आणि आपल्याला याच्यातलं पूर्ण पाणी असं गाळून घ्यायचं आहे. आता आपल्या पोह्यामध्ये आपल्याला पाणी बिलकुल ठेवून घ्यायचं नाही. पोहे आपले मस्त असे कोरडे झालेले आहेत आणि बघा नरम पण झालेले आहेत. मी याला असंच दहा मिनिट सोडून दिलं होतं. तर पॅनमध्ये मी इथं तेल घालून घेतलेलं आहे. बघा, त्या छोट्या चम्मचनं इथं मी अडीच चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे. आता तुम्ही तुमच्या पोह्यानुसार थोडं कमी जास्त करू शकता, पण पोह्याला तेल थोडं जास्तच लागते, त्यामुळे पोह्याला रंग छान येतो आणि पोहे अगदी नरम बनतात. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी सर्वात पहिले शेंगदाणे टाकून घेते आणि याला थोडं असं परतून घेते. आपल्याला जास्त काळे करायचे नाही. आता हे काढून घेऊया. मी अर्धा चम्मच इथं जिरं टाकून घेते. इथं कढीपत्ता घालून घेऊया, लगेच कांदा घालून घेऊया. आता इथं मिरची आणि राहिलेला आपला कांदा टाकून घेऊया. आता आपण मस्त असा परतून घेणार आहोत. याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे मिरची आणि कांदा परतून घ्यायचा आहे. आता आपला कांदा रंग बदलेपर्यंत त्याच्यामध्ये आपण हे धने टाकून घेऊया. बघा, छोट्या चम्मचने मी इथं अर्धा चम्मच टाकलेले आहेत आणि आता आपण अर्धा चम्मच याच्यामध्ये सोप घालून घेऊया.
छान चव येते आपल्या पोह्याला, म्हणून आपण इथं सोप आणि धना वापरलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाहीतर काही आवश्यकता नाही. आता आपण इथं कसुरी मेथी घालून घेऊया. अगदी पाऊण चमचा इथं आपण साखर टाकून घेऊया. पाऊण चमचा तिथं मी हळद घालून घेते. आपण याला मिक्स करून घेऊया. आणि आता आपला कांदा आणि मिरची झालेली आहे, तर आता आपण याच्यामध्ये पोहे घालून घेऊया. बघा, पोहे करते वेळेस आधी आपली सर्व पूर्वतयारी करून घ्यायची, कांदा वगैरे चिरून, आणि नंतर आपल्याला पोहे भिजत घालायचे आहेत. त्यामुळे हे पोहे जे आहेत ते नरम राहतील, नाही तर मग बराच वेळ जर झाला तर पोहे कडक होतात. आता हे याच्यामध्ये टाकून घेऊया. आता आपण हे मिक्स करून घेऊया. बघा, पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊया. याच्यामध्ये चवीपुरतं मी मीठ घालून घेते. आता पोहे पूर्णपणे मी मिक्स करून घेतले. आता इथं पोहे मी हे तीन माणसाचे करत आहे. तुम्ही जास्त पोहे करायचे असतील तर तुम्हाला इथं साहित्य पण जास्त घ्यावं लागेल, तरच पोहे छान होतील आणि खायला पण मस्त लागतील. साहित्य जर कमी झालं तर मग पोहे बरोबर होणार नाहीत. बघा, अगदी असे नरम पोहे झालेले आहेत. अगदी थोडे शेंगदाणे याच्यामध्ये घालून घेते आणि आपल्याला पुन्हा इथं लागणार आहे. साखरेमुळे काय होते, जे पोहे आहेत त्याला असा नरमपणा येतो आणि आपण पोह्यावर लिंबू खातो, त्यामुळे याला मस्त आंबटगोड अशी चव येते, म्हणून इथं साखर टाकलेली आहे. अगदी पाच मिनिट आपण याला असं मंद आचेवर झाकून ठेवूया. पोहे झालेले आहेत आता आपले. आपण एका प्लेटमध्ये आता हे काढून घेऊया आणि याच्यावर छान अशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. बघा, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला एक लाईक करा आणि भरपूर प्रमाणामध्ये शेअर करा. आता आपण याच्यावर शेंगदाणे, कोथिंबीर, शेव आपल्या आवडीनुसार याच्यावर आपण घालून घेणार आहोत. बारीक कांदा चिरून याच्यावर टाकून घेतलेला आहे. कांद्यामुळे तर आणखीन छान दिसत आहेत, बघू शकता तुम्ही. आता इथं तुमच्याकडे जर लिंबू असेल तर थोडं लिंबू पिळून घ्या. आता माझ्याकडे नाही आहे म्हणून मी इथं पिळलेलं नाही. त्यामुळे काय होईल, आपण जे साखर टाकलेली आहे त्याच्यामुळे आंबट गोड असे मस्त लागतील. कशी वाटली रेसिपी ते कळवा आणि लाईक करा. तुमचं लाईक माझ्यासाठी फार महत्त्वाचं ठरतं, म्हणून एक लाईक करायला विसरू नका. आणि पुन्हा मी तुमच्यासाठी अशीच एक नवीन पुन्हा रेसिपी घेऊन येईल. धन्यवाद.